मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवन कुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक, आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत. मी आज तुमच्याशी संवाद साधणार आहे की भाषणामध्ये आवाजाचे चढउतार आपण कसे केले पाहिजेत. अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आवाजातले चढउतार अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीनं तुम्ही प्रत्येकजण करू शकता आणि भाषणाचा प्रभाव समोरच्या व्यक्तींवरती टाकू शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्हाला रोज नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळतील, नवीन घटक तुम्हाला शिकायला मिळतील. खरं तर भाषणामध्ये अनेक गोष्टीला महत्त्व आहे, जसं की भाषणामध्ये उभं कसं राहिलं पाहिजे, हातवारे कसे असले पाहिजेत, चेहऱ्यावरचे हावभाव कसे असायला हवेत, बोलण्याची पद्धत आपली कशी असायला हवी, आनंदाचं भाषण कसं बोललं पाहिजे, दुःखाचं भाषण कसं बोललं पाहिजे, आक्रमक भाषण कसं असावं. त्याचपैकी आवाजातल्या चढ उताराला सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. बऱ्याच वेळा काय होतं, कोणताही विषय बोलत असताना आपण तो सरळ बोलण्याचं काम करतो, तो प्लेन बोलतो, म्हणजे कुठेही आवाजामध्ये चढ उतार नसतात. एखादा नाही का पहिलीतला किंवा दुसरीतला पाचवीतला एखादा विद्यार्थी एखादं पाठांतर केलेलं भाषण जशा प्रकारे बोलतो ना, हाताची घडी घातली, आला आणि तो विषय संपवला आणि गेला, तशा प्रकारे आपण बऱ्याच वेळा बोलतो. आणि मग असं वाटतं की आपल्याला एवढं आपण सुंदर बोललो तरी ते लोकांना का भावलं नाहीये. आपण एवढ्या चांगली उदाहरणं सांगितली किंवा तुम्ही शेरोशायरी बोलला असाल किंवा काहीतरी प्रसंग सांगितला असाल तरी ते लोकांना का आवडलं नाहीये. त्याच्या पाठीमागचं मुख्य कारण असं होतं की तुम्ही ज्या प्रकारे ज्या आवाजामध्ये चढ उतार करून सांगायला हवं होतं त्या प्रकारे सांगितलं नाही, म्हणून त्या लोकांना पटलं नाही. आणि म्हणून आवाजामध्ये चढ उतार असणं अत्यंत गरजेचं आहे. आता बघा, साधा विषय आहे, मी तुम्हाला दोन्हीतला फरक समजावून सांगतो. तुम्ही एकच घटक जर प्लेन बोलला तर काय होईल आणि त्याच्यामध्ये जर आवाजाचे चढ उतार केले तर काय होईल. साधा विषय, समजा तुम्ही एखाद्या घटकाचं आंदोलन करायला गेला, पाण्याचं आंदोलन आहे, तुमच्या भागामध्ये पाणी येत नाही, त्या संदर्भात तुम्ही आंदोलन काढलं, मोर्चा काढला आणि तुम्ही बोलायला गेला. सुरुवातीला जर आपण असं तुमच्या भाषेमध्ये सांगतो की इतर नेहमी जे लोक बोलतात ते कसं बोलतात आणि त्याला आपण जर आवाजाच्या चढ उतारानं बोललं तर ते कसं वाटतंय, या दोन्हीतला फरक तुम्हाला आता समजावून सांगतोय, तो नीट बघा, ऐका. आज आपण सर्वजण या ठिकाणी हंडा मोर्चा घेऊन आलेलो आहोत. या निमित्तानं उपस्थित सर्वच आपल्या भागाचे नेते असतील, सामाजिक कार्यकर्ते, माझ्यासमोर उपस्थित सर्व महिला भगिनी, मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या अनेक दिवसापासून आपल्या भागामध्ये पाणी येत नाही आणि ते आलं तर व्यवस्थित येत नाही. 2 दिवसाआड 3 दिवसाआड आपल्याला पाणी मिळतं.
पाण्यासाठी बऱ्याच वेळा वणवण करावी लागते. माझ्या भगिनींचं, माझ्या बांधवांचा मोठ्या प्रमाणामध्ये हाल होतोय, त्याचा त्रास सहन करावा लागतोय आणि म्हणून तो पाण्याचा प्रश्न कायमचा मिटला पाहिजे, प्रत्येकाला हक्काचं पाणी मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी हे आंदोलन किंवा हा मोर्चा या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. म्हणून मी प्रथमतः आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. समजा तुम्ही असं बोलला आणि मग पुढे भाषणाला तुमच्या सुरुवात केली, पण जर अशा प्रकारे प्रत्येक व्यक्ती येऊन बोलला तर आंदोलन आहे आणि आपण काय करतोय की मार्गदर्शन केल्यासारखं बोलतोय. पण याच ठिकाणी जर तुमच्या याच्या आवाजामध्ये चढ उतार असतील, आक्रमकता असेल तर प्रत्येक व्यक्तीच्या अंगावरती शहारे निर्माण होतील आणि ज्यांच्याकडे तुम्ही ज्या घटकाचं आंदोलन घेऊन गेलेला आहात त्यांना असं वाटेल की खरंच हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याच्यावरती मार्ग काढला पाहिजे, मिटला पाहिजे, लोक फार वैतागलेले आहेत, लोकांना फार त्रास होतो, याची जाणीव समोरच्या अधिकाऱ्यांना किंवा त्या संदर्भामध्ये असणाऱ्या घटकाला होईल. आणि म्हणून त्याची सुरुवात जर आपण अशा प्रकारे केली तर. नमस्कार, गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी आमच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची अडचण आणि पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि हा पाण्याचा प्रश्न मिटावा यासाठी वेळोवेळी आम्ही तुम्हाला सर्वांना या ठिकाणी पत्रव्यवहार केला, आंदोलनं केली, पण कुठल्याही प्रकारच्या पत्रव्यवहाराला किंवा कुठल्याही प्रकारच्या आंदोलनाला आपण कधी या ठिकाणी त्याच्यावरती विचार केला नाहीये. आणि अनेक दिवस झालं माझ्या भागातल्या भगिनी असतील, माझ्या बांधव असतील, या पाण्याच्या प्रश्नासाठी त्रस्त झालेले आहेत आणि म्हणून तो कायमचा प्रश्न मिटावा, या भागामध्ये आम्हाला हक्काचं पाणी मिळावं, पाण्यासाठी केली जाणारी वणवण थांबावी, या दृष्टिकोनाच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन घेऊन आलेलो आहोत किंवा हा मोर्चा घेऊन आलेलो आहोत. मी प्रथमतः आलेल्या सर्वच माझ्या माता भगिनींचं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुम्ही कशा प्रकारे कुठल्या घटकाची मांडणी करताय म्हणून आवाजामध्ये चढ उतार करत असताना कायम गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेस तुम्ही आक्रमक भाषण बोलताय ना त्यावेळेस तुमचा आवाज हा वाढला पाहिजे. म्हणजे एखादा आक्रमक घटक सांगताय किंवा विषयामध्ये दोन घटक असतात. मी कायमस्वरूपी सांगतो की भाषण हे आठच मुद्द्यावरती बोललं जातं, त्यातला जो निगेटिव्ह मुद्दा असतो ना विषयाचा, तिथं आपला आवाज वरती गेला पाहिजे आणि पॉझिटिव्ह मुद्द्यामध्ये आपला आवाज खाली आला पाहिजे. आवाज बरोबर ती आपल्या चेहऱ्यावरची एक्सप्रेशन असतील, आपली बॉडी लँग्वेजही तशा प्रकारे बदलणं गरजेचं आहे. या गोष्टींना अत्यंत महत्त्व आहे. नंतर तुम्ही शोकसभेमध्ये जाऊन अशा आक्रमक बोलू नका. शोकसभेमध्ये तुमचा आवाज हा दुःखद अंतकरणासारखा म्हणजे तो शांत असला पाहिजे. तुम्ही एखाद्या लग्नाच्या शुभेच्छा देताय किंवा आनंदाच्या प्रसंगामध्ये बोलताय तर तुमचा चेहरा आनंदी असला पाहिजे. आणि आनंदाच्या, जसं आपल्याला आनंद झालेला आहे, आनंद एखाद्या वेळेस होतो ना, त्यावेळेस जशा आपल्या भावना असतात तशा प्रकारच्या भावना लग्नाच्या शुभेच्छा देताना सुद्धा आनंदी व्यक्त झाल्या पाहिजेत. तुम्ही प्रचारसभेचं भाषण बोलताय, मग जसं आंदोलनाचं आपण बोललो तसं आक्रमक बोला, त्याच्यामध्ये त्या भागामध्ये भेडसावणाऱ्या प्रश्नावरती आक्रमक बोला. तुम्हाला आता येणाऱ्या काळामध्ये काय करायचं आहे किंवा या भागामध्ये काय झालं पाहिजे या संदर्भात सॉफ्ट बोला.
जेणेकरून की आपल्या भाषणाचा प्रभाव हा समोरच्या व्यक्तींवरती पडणार आहे. मित्रांनो, नक्की प्रत्येक भाषणामध्ये आवाजातले चढ-उतार अत्यंत महत्त्वाचे असतात आणि ते तुम्ही सर्वांनी फॉलो करा आणि त्या प्रकारे आपलं प्रत्येकाने भाषण बोला. नक्की तुम्ही एक चांगल्या प्रकारे आपलं प्रभावी भाषण बोलू शकाल. तुम्हाला जर खरंच एक चांगला वक्ता व्हायचा असेल आणि तुम्हाला सुद्धा असं प्रभावी भाषण शिकायचं असेल तर नक्की एकदा जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीच्या कार्यशाळेला व्हिजिट करा किंवा आम्हाला फोन करा 9503852932. कार्यशाळेसंदर्भातली माहिती सांगितली जाईल आणि तुम्हाला या महाराष्ट्राचा वक्ता घडवण्याचं काम गेली 10 वर्ष झालं करतोय, तसंच तुम्हाला सुद्धा महाराष्ट्राचा वक्ता घडवण्याचं काम या कार्यशाळेच्या माध्यमातून केलं जाईल. उद्या एक नवीन विषय घेऊन भेटूया, तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.